नमस्कार, B ten न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आगामी गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरता माननीय पोलीस अधीक्षक सो श्री संदीप घुगे, अपर पोलीस अधिकारी सो श्रीमती ऋतू खोकर, उपविभागीय अधिकारी सो मिरज विभाग मिरज श्री प्रणील गिल्डा यांचे मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीण पोलीस ठाणे मार्फत बेडग व सुभाषनगर येथे पथसंचालन घेण्यात आले. मालगाव येथे अचानक कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती उद्भवल्यास परिस्थिती हाताळण्याच्या दृष्टीने पोलीस मुख्यालयाकडील दंगल नियंत्रण पथकाकडून दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. सदर पथसंचालनाकरता व दंगा काबू योजनेकरता मिरज ग्रामीण व मिरज उपविभागातील तसेच पोलीस मुख्यालय सांगलीकडील दंगल नियंत्रक पथकाचे असे एकूण सात अधिकारी व साठ पोलीस अंमलदार व पंधरा दुचाकी व चार मोठी अशी शासकीय वाहने उपस्थित होती.
आगे बढ़। हमले के लिए नमूना तैयार। आगे बढ़। बढ़।